नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे सूपचा एक प्रकार, भोपळा, गाजर, लसूण आणि मका आणि मसुराची डाळ ही 2 टेबलस्पून घेतलेली आहे. हे सगळं धुतलेलं आहे, फक्त आता डाळ धुवून घेते आणि मग कुकरला लावून 4 शिट्ट्या काढून घेणार आहे आणि मग सूपची कृती लगेच दाखवणार आहे. तर ही डाळ धुवून घेते 2 वेळा. तर डाळ धुवून स्वच्छ धुवून सगळं धुवून घेतलेलं होतं, गाजर, भोपळा. आता त्याच्यात पाणी घातलंय आणि हा मका आहे असाच ठेवायचा आहे, त्याच्यात पाणी नाही घातलंय. आणि आता आपल्याला शिजवून 4 शिट्ट्या करून शिजवून घ्यायचंय. तर हे कुकरमध्ये सूपचं सगळं शिजवून घेतलेलं आहे, ते आता छान थंड झालंय. भोपळा, डाळ आणि गाजर आणि लसूण घातली होती. आता हे सगळं मिक्सरमध्ये थंड झालेलं आहे. आता मिक्सरला वाटून घ्यायचंय. वाटताना थोडंसं पाणी घालणार आहे आणि मीठ, थोडंसं पाणी घालतेय, मीठ घालतेय चवीनुसार. आणि आता हे छान ह्याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला मिक्सरला. वाव, किती कलर सुंदर आलेला आहे बघा, भोपळा, गाजर आणि मसुराची डाळ, आणि किती घट्ट पण छान झालेला आहे. आता याच्यात अजून थोडं पाणी घालणार आहे आणि मग उकळवून घेतेय. हे 2 माणसांकरता सफिशियंट होतं. तुम्हाला जर आणखीन 2-4 माणसांकरता करायचं असेल तर भोपळा थोडा वाढवायचा, गाजर अर्ध घेतलं तर ते अख्खं घ्यायचं आणि 2 टेबलस्पून मसुराची डाळ घेतली होती तिथे 4 टेबलस्पून तुम्ही घ्यायची आहे. तर मी याच्यात थोडं पाणी घालतेय आणि उकळवून घेणार आहे. खूप पातळ नाही करायचं, एकदम दाटपणा आलेला आहे, त्यामुळे कॉर्नफ्लॉवर, तांदूळाचं पीठ काही लावायची गरज नाही आता आपल्याला. बघू शकता तुम्ही. आता मी हे उकळवून घेतेय. आता हे बघा छान उकळलंय, तर मी बाउलमध्ये काढून घेतेय. आता याच्यावर साजूक तूप घालते थोडंसं, बटर हवं तर बटर घालू शकता, थोडी मिरी पावडर, मीठ घातलेलंच आहे वाटताना मी, थोडीशी कोथिंबीर. आणि तुम्ही म्हणाल शिजवताना हिने मक्याचे दाणे शिजवले होते, मग आता ते आपण असे वर घालायचे आहेत मक्याचे दाणे.
ते मध्ये क्रंची असतात, शिजवलेले आहेत, त्यामुळे असे मध्ये छान चावायला खायला छान वाटतात. सूप तयार आहे. भोपळा, गाजर, मका आणि मसूर डाळ सूप तयार आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.